नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील medad येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार राम सातपुते यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत व हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी वाजत गाजत ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेतले व त्यानंतर या शाखेचे उद्घाटन लोकप्रिय दमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते उत्साहात व दिमाखात करण्यात आले. यावेळी माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, भाजपा किसान मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव sopankaka narnavar, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharad madane, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar, मेडदचे माजी सरपंच natha aaba lavate patil, भाजपचे ज्येष्ठ नेते तथा रयत क्रांती संघटनेचे नेते lakshman tatya gorad, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष ranjithsheth mote, सोनूभैया पराडे, माजी उपनगराध्यक्ष वैभव जानकर, महादेव पवार, हनुमान करचे तसेच या शाखेतील पदाधिकारी उपस्थित होते. मेडदचे माजी सरपंच natha aaba Bhanudas lavate patil यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाखा कार्यरत राहणार आहे. या शाखेचे अध्यक्ष लाला जगू झंजे, उपाध्यक्ष विकास महादेव सोनटक्के, संघटक भगवान श्रीपती झंजे, सहसंघटक श्रीमंत तुकाराम लवटे, सचिव आबा दत्तू भिसे, सहसचिव दत्ता हनुमंत ठेंगल, खजिनदार महादेव गोरख लवटे, सहखजिनदार सदाशिव नामदेव काळे, आनंदराव बबन लवटे, विठ्ठल अण्णा पाटील आणि महादेव पिराजी तुपे हे असणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी medad व परिसरातील भाजपचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष व भारतीय जनता पक्षाचे निमंत्रित सदस्य डॉक्टर आप्पासाहेब देशमुख बोलताना म्हणाले,
आज medad गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शाखेचं उद्घाटन झालं आणि उद्घाटनासाठी आपल्या तालुक्याचे लाडके माजी आमदार आणि तालुक्यातल्या युवकांचं हृदय सम्राट म्हणलं तरी चालेल असे रामभाऊ सातपुते साहेब, तसेच ज्येष्ठ नेते sopankaka narnavar, सोनूभैया पराडे, balasaheb sargar, खरात सर, lakshman tatya gorad आणि तालुका अध्यक्ष sharad madane आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि ज्यांनी कार्यक्रम शाखेचा आयोजित केला असे आमचे मित्र natha aaba lavate patil आणि मेडदगाव गावातील भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे सर्वच मान्यवर. आता लक्ष्मण तात्यांनी भाषणामध्ये बऱ्याच गोष्टी अगदी पोटतिडकीने सांगितल्या, पण मी आता तात्या आपल्याला एकच सांगतो की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका नुकत्याच थोड्या दिवसात लागतील, पण मला वाटतं त्याच्या अगोदरच आमदारकीची पोटनिवडणूक लागते का काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं natha aaba तुम्ही सांगितलं, पण मी तुम्हाला आता सांगतो की मेडद मेडद मधल्या गावकऱ्यांनी परत एकदा आमदारकीच्या निवडणुकीला सामोरे जायची तयारी ठेवा आणि तालुक्यातले सर्वच गावं तयार राहतील. आप मी तुम्हाला एकच सांगतो की आता आपल्या विद्यमान आमदाराला शासनाने बॉडीगार्ड सुद्धा दिला नाही, तर एवढी वाईट अवस्था आहे. आणि ती काय कामं करणार आहेत? काही कामं करू शकत नाहीत. त्यांची अवस्था फार वाईट झाली. आमदार खासदाराकडे संशयाच्या नजरेनं बघतेत, खासदार आमदाराकडे संशयाच्या नजरेनं बघतेत, अशी त्यांची अवस्था झाली. त्यामुळं आपण त्यांच्यावर जास्त विचार न करता येणाऱ्या सगळ्या निवडणुकीला सामोरे जायची तयारी ठेवू आणि मेडद गावातल्या सगळ्याच नागरिकांना मी विनंती करतो की आमदार राम सातपुते साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे आपण उभं राहू आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती, मेडदची ग्रामपंचायत ह्या सर्व निवडणुका आपल्याला ताकदीने लढायच्यात आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे, असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.